तुम्हालाही अदल्यामधल्या वेळेत काहीतरी गोड खावंसं वाटत असेल किंवा मग प्रवासात नेण्यासाठी काहीतरी झटपट गोड बनवायचं असेल तर ही अर्धा तासाच्या आत तयार होणारी बर्फी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. ही बर्फी तयार करण्यासाठी इथे आपल्याला रवा, बेसन किंवा मग इतर कुठल्याही प्रकारची पिठं अगदी तासन तास भाजत बसावं लागत नाही. अगदी अर्धा तासाच्या आत आणि फक्त 4 साहित्यात तयार होणारी ही बर्फी चवीला म्हणाल तर अगदी पेढ्यासारखी मऊसूत बनते, जिभेवर ठेवल्याबरोबर विरघळते आणि टेक्स्चरसुद्धा याचं सेम पेढ्यासारखंच असतं. एकदाच बनवून तुम्ही एक 15 ते 20 दिवसात आरामात स्टोअरसुद्धा ही बर्फी करून ठेवू शकतात. तर चला बघूया कशी करायची ते. तर ही बर्फी करण्यासाठी इथे मी सगळ्यात अगोदर हे डाळवं म्हणजेच फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. तर कुठलंही एखादं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्याने आपल्याला ही डाळ मोजून घ्यायची आहे. तर इथे मी मेजरिंग कप घेतलेले आहे आणि मेजरिंग कपने ही डाळ मोजून घेते. 2 कप इथे मी डाळ घेतलेली आहे फुटाण्याची. तसं तर ही डाळ ऑलरेडी भाजलेली असते, त्यामुळे याला वेगळं भाजण्याची गरज नसते. पण सध्या ना आमच्याकडे भरपूर पाऊस आहे आणि पावसामुळे ही डाळ थोडीशी सादळली होती म्हणून मी भाजून घेते. एरवी जर तुम्ही ही बर्फी करणार असाल तर डाळीला थोडंसं ऊन दाखवून मग लगेचच बर्फी केली तरीही चालेल. तर ही डाळ ना आपल्याला फक्त अगदी 3 ते 4 मिनिटासाठी भाजायची, याचा कलर बदलवायचा नाही आहे किंवा खूप जास्त वेळ भाजायची नाही. खूप जास्त वेळ जर डाळ भाजली ना मग ती कडक होते. तर फक्त हाताला गरम लागेल आणि डाळीतलं मॉइश्चर जाईल इतपतच मी ही डाळ भाजून घेतलेली आहे. अगदी 4 ते 5 मिनटं पुरेसे आहे लो फ्लेमवर. तर डाळ आपली भाजून झालेली आहे. आता हाताला हलकीशी गरम लागते. मी गॅस बंद केला आहे आणि ही डाळ आता आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. तर हे बघा, डाळ आता पूर्णपणे मी इथे थंड करून घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला दळून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे मी मिक्सरचं मोठं जार घेतलेलं आहे आणि यात ही डाळ टाकून घेतलेली आहे. यासोबतच मी 4 ते 5 वेलच्यांचे दाणेसुद्धा घेतलेले आहे, जेणेकरून ते सुद्धा डाळीसोबत व्यवस्थित बारीक होतील. तर हे बघा, पल्स मोडमध्ये मी अधनंमधनं थोडंसं हे खालीवर करून घेतलं होतं चमच्याने आणि व्यवस्थित असं याचं बारीक पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे डाळ्यांचं. आता हे जे पीठ आहे ना हे मी थोडंसं गाळून घेते, जेणेकरून यात थोडेफार डाळींचे तुकडे राहिले असतील ना मोठे, ते चालल्या जातील आणि आपली जी बर्फी आहे ना तिला एकदम छान असं पेढ्यासारखं मऊसूत टेक्स्चर येईल. तर 2 बॅचेसमध्ये मी हे फुटाणा डाळीचं पीठ चाळून घेते. आता रक्षाबंधनसुद्धा जवळ येते, तर रक्षाबंधनासाठी सुद्धा तुम्ही ही बर्फी ट्राय करू शकता. तसंच चातुर्मास सुरू आहे, चातुर्मासात बरेचसे वेगवेगळे सण समारंभ असतात, तर नैवेद्याला नेहमीचे तेच ते पदार्थ करण्यापेक्षा अशा पद्धतीची ही बर्फी नक्कीच ट्राय करू शकता. तर हे बघा, राहिलेले जे फुटाणा डाळीचं पीठ होतं ना ते सुद्धा मी अशाच पद्धतीने गाळून घेतलेलं आहे. सर्व पीठ इथे व्यवस्थित गाळून झालेलं आहे. आता ह्या बर्फीला एकदम रिच आणि मस्त पेढ्यासारखी टेस्ट देण्यासाठी यात मी टाकते आहे ही पाव कप मिल्क पावडर. तर 10 रुपयाचे जे सॅशे असतात ना ते 2 सॅशे इथे मी वापरलेले आहे आणि ही मिल्क पावडर आपण फुटाणा डाळीच्या पिठात व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. सुरुवातीलाच आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे, म्हणजे नंतर आहे ना त्याच्या गाठी जमत नाही मिल्क पावडरच्या आणि सगळ्या पिठाला एकसारखी मिल्क पावडर लागल्या जाते, त्यामुळे टेस्टही आपल्या बर्फीची खूप छान येते.
तर हे बघा, व्यवस्थित असं हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण आपल्या बर्फीच्या मेन प्रोसेसकडे वळूया. तर त्यासाठी इथे मी परत एकदा सेम कढाई गरम करायला ठेवलेली आहे आणि यात 1 कप साखर टाकून घेतली. तर ज्या कपाने मी फुटाण्याची डाळ मोजून घेतली होती ना, सारख्याच कपाने आपल्याला इथे 1 कप साखर घ्यायची, म्हणजे 2 कप डाळीसाठी 1 कप साखर वापरलेली आहे. त्यानंतर इथे मी अर्धा कप पाणी वापरलेले आहे आणि आता ही साखर आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे आणि मीडियम फ्लेमवर साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत आपण हे सतत ढवळत राहणार आहोत, नाहीतर मग साखर खाली तळाशी लागते. तर हे बघा, जवळपास एक 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता साखर पूर्णपणे विरघळली आहे. तर आता यात मी 1 ते 1.5 चमचा थंड दूध टाकलेलं आहे. तर ही जी साखर असते ना, यात खूप मळी असते, म्हणजे खूप जास्त प्रमाणात इम्प्युरिटीज असतात, त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं थंड दूध टाकायचं आहे. दूध टाकल्यानंतर साधारण 1 ते 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता जो साखरेचा पाक असतो ना, त्यावर अशा पद्धतीचा काळपट रंगाचा फेस जमा होतो. तो फेस आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. हा जो फेस दिसतोय ना तुम्हाला, हीच मळी असते, म्हणजे साखरेतल्या ज्या इम्प्युरिटीज असतात ना त्या असतात. तर अशा पद्धतीने दूध टाकून आपण व्यवस्थित अशी साखरेतली मळी म्हणजेच इम्प्युरिटीज काढून घेणार आहोत. वरची जो फेस दिसतो ना तो चमच्याने अलगद बाजूला करून अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकत असाल ह्या साखरेत किती प्रमाणात मळी होती आणि ही मळी काढून घेतल्यानंतर आहे ना खाली एकदम ट्रान्सपरंट असा पाक आपला उरतो. तर आता हा पाक आपण आणखी 3 ते 4 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आता मी लो केलेली आहे आणि लो फ्लेमवर आणखी 3 ते 4 मिनिटं हा पाक आपण शिजवून घेऊया. तर हे बघा, आणखी इथे 3 ते 4 मिनिट झालेले आहे. साखर विरघळल्यानंतर जवळपास एक 5 ते 6 मिनिटांसाठी हा पाक मी शिजवून घेतला होता. आता आपण हा पाक चेक करूया. तर इथे आपल्याला हा पाक आहे ना थोडासा हलकासा चिकट करायचा आहे, म्हणजे याची एक तार पडल्या, सॉरी, एक तारीपर्यंत आपल्याला हा पाक करायचा नाही, एक तारीच्या थोडासा अलीकडे पाक राहील अशा पद्धतीने शिजवायचा आहे. तर तुम्ही बघू शकत असाल याची तार लगेच तुटते, म्हणजे एक तारीच्या थोडासा अलीकडे हा पाक आहे. तर आता लगेचच आपण जे तयार केलेलं पीठ होतं ना डाळव्यांचं आणि मिल्क पावडरचं, तर ते यात टाकून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आता मी लो केलेली आहे आणि आता यात मी पाव कप तूप टाकते. तर ज्या भांड्याने आपण सुरुवातीला साहित्य मोजून घेतलं होतं ना त्या सारख्याच भांड्याने तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यानंतर एकदम पटापट आपल्याला हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण जे फुटाणा डाळीचं पीठ वापरलं होतं ना ते कोरडंच वापरलेलं आहे, म्हणजे ते भाजण्यासाठी तूप वगैरे वापरलेलं नाही आहे. त्यामुळे ते पीठ पटकन पाक ॲब्झॉर्ब करतं आणि लगेचच कोरडं पडायला लागतं. त्यामुळे अगदी झटपट आणि गाठे पडणार नाही याची काळजी घेत हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला आता पूर्ण वेळ लोच ठेवायची आहे. लो फ्लेमवरच हे मी व्यवस्थित शिजवून घेतलं आहे. तर हे बघा, व्यवस्थित असं हे घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. खूप जास्त वेळसुद्धा घट्ट करायचं नाही. ह्या कन्सिस्टन्सीला आलं की आपण लगेचच हे पीठ एका ताटात काढून घेणार आहोत.
तर ताट आपल्याला सुरुवातीलाच तूप लावून तयार ठेवायचं आहे, जेणेकरून नंतर घाई होत नाही. तर तयार जे मिश्रण आहे ना ते लगेचच आपण ताटात काढून घेणार आहोत. हे मिश्रण गरम असेपर्यंतच आपल्याला झटपट पसरवायचं आहे. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे डाळव्याचं जे पीठ आहे ना ते आपण कोरडंच टाकलेलं आहे, त्यामुळे ते पटकन कोरडं पडतं. त्यामुळे गरम गरम असतानाच आपल्याला हे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. तर हे बघा, चमच्याने मी थोडंसं पसरून घेतलं होतं, त्यानंतर वाटीने एकसारखं करून घेतलेलं आहे. वरतून व्यवस्थित एकसारखं प्लेन करून घ्यायचं आहे. आणि आता यावर मी काही ड्रायफ्रूट्स टाकते. तर इथे मी बदामाचे काप टाकलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही काप यावर वापरू शकता. बदामाचे काप टाकल्यानंतर वाटीने परत एकदा हलकेसे प्रेस करून घेतले होते, जेणेकरून ते बर्फी कट केल्यानंतर वेगळे गळून पडणार नाही. तर हे बघा, इथे मी व्यवस्थित असे हे प्रेस करून घेतलेले आहे. आता ही बर्फी आपण जवळपास एक 15 ते 20 मिनिटासाठी थंड करून घेणार आहोत. तर हे बघा, जवळपास इथे 15 ते 20 मिनिट झालेले आहे. थोडीशी कोमट ही बर्फी झालेली आहे, हलकीशी. तर आता याला आपण कट पाडून घेणार आहोत. तर इथे मी चौकोनी आकारात याला कट देऊन घेतलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडत्या आकारात कट देऊ शकता. आणि त्यानंतर ही बर्फी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आणि मग व्यवस्थित काढून ठेवायचे. तर जवळपास 1.5 ते 2 तासानंतर ही बर्फी मी काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकत असाल, अजिबात कुठेही ताटाला चिटकलेली नाही आहे, सहजासहजी ही बर्फी निघते. तर सर्व बर्फी इथे मी काढून घेतलेली आहे. एकदम मस्त अशी मऊसूत झालेली आहे, याला एकदम पेढ्यासारखं टेक्चर आलेले आहे आणि जिभेवर ठेवल्याबरोबर ही बर्फी विरघळते, इतकी मस्त झाली होती. आणि केल्यानंतर एक 8 ते 15 दिवस तुम्ही ही बर्फी आरामात स्टोअर करून ठेवू शकता. तेव्हा नक्की करून बघा कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.